तर बघा मैत्रिणींनो, तर जवळपास बऱ्याच जणांना मेदूवडा हा एकदम आवडीचा पदार्थ आहे. पण आता आपण हॉटेलमध्ये खातो, पण तसं घरी बनवायला जर गेलो तर भीती वाटते. कारण काय, तर आपण मेदूवडा करायला जर गेलो तर कधीतरी तेलात फुटतात किंवा कुठे वातड होतात, कुठे मऊच होतात. हॉटेलसारखे आपल्याला घरी जमत नाहीत. पण जर आपण अशा पद्धतीने केले, मी जर जशा पद्धतीने तुम्हाला टिप्स वगैरे दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जर ते फॉलो केले तर अगदी जशीच्या तसे आपण हॉटेलमध्ये खातो तसेच हे मेदूवडे आपले तयार होतात. अतिशय बाहेरून क्रिस्पी, आतून अगदी मऊ, अगदी सॉफ्ट आणि जाळीदार असे आपले मेदूवडे तयार होतात. चला तर मग कसे करायचे आपण सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा मी घेतलेली आहे उडदाची डाळ 1 वाटी. तर आता ही उडदाची डाळ सालीसकट घ्यायची नाही आहे, बिनसालीची मी डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे उडीद जर अख्खे उडीद बिनसालीचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे ह्या उडदाच्या डाळीला थोडीशी पावडर लागलेली असते, त्यामुळे स्वच्छ 2-3 पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजेल इतपत पाणी टाकून आपण 5 ते 6 तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं. तर तुम्ही रात्रभर जरी भिजवून ठेवली तरीसुद्धा चालेल, पण सकाळी मात्र त्याचा थोडासा वास येतो, त्यामुळे स्वच्छ पुन्हा धुवून घ्यायची ही डाळ. तर मी 5 तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे आणि आता वरचं पाणी काढून आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही डाळ. आणि आता एका चाळणीमध्ये ही डाळ जी आहे ती निथळून घ्यायची किंवा पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी आता याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता असंच आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून ही अगदी बारीक पेस्ट करायची. पण आता पहिली टिप्स म्हणजे यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तर मी अगदी 1 चमचासुद्धा पाणी घातलेलं नाही. अगदी जी डाळ निथळलेली आहे तेवढीच डाळ घेऊन मी अगदी बारीक पेस्ट केली. तर आता ही बारीक करताना आपण थोडंसं मिक्सर फिरवून घेऊन पुन्हा चमच्याने खालीवर करून ही पुन्हा फिरवलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, हे अतिशय स्मूथ असं हे डाळ वाटली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं पेस्ट त्याची तयार झाली. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेली जी डाळ आहे तर तीसुद्धा वाटून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी ही डाळ छान वाटली गेलेली आहे. आता याला अजिबात पाणी लागलेलं नाही आणि जर तुमची बारीक होत नसेल डाळ तर अगदी चमचा ते 2 चमचेच तुम्ही पाणी घाला, जास्त पाणी घालू नका, कारण नंतर पुन्हा आपण त्यामध्ये फेटल्यानंतर ती पातळ होते. शिवाय पाण्याचा वापर आपण हाताला लावून करणार आहोत, त्यामुळे थोडंसं हे बॅटर जे आहे ते पातळ होतं. त्यामुळे जेवढं पाणी तुम्ही कमी वापराल किंवा अजिबात वापरणार नाही तेवढं चांगलं.
तर आता आपण ही सगळी डाळ वाटून घेतलेली आहे आणि आता त्यात आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता चमच्याने आपण आता एकदा एकजीव करून घेऊयात. तर भांडं जरासं मोठं घ्या, आपल्याला ही डाळ जी आहे ती फेटून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण आता ही डाळ वाटलेली डाळ जी आहे ती चांगली फेटून घ्यायची. जेवढी जास्त फेटाल तेवढं आपले हे जे मेदूवडे आहेत अगदी स्पॉन्जी, मऊ, सॉफ्ट होतील. तर अशा प्रकारे आता मी जवळजवळ 4 ते 5 मिनिट मस्त असं हे फेटून घेते. तर बघा आता याचा रंग कसा बदलला आहे, अगदी पांढरी शुभ्र झाली पहिल्यापेक्षा. आणि आता हे पीठ जे आहे अगदी हलकं फुलकं होतं आहे. तर आता बघा हे जे पीठ आहे तर आपण अगदी स्मूथ असं हे फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बीटरने घेऊ शकता फेटून किंवा विस्करच्या साह्याने तुम्ही फेटू शकताय. तर आपण आता हाताने फेटलेलं आहे, जवळ ते 4 ते 5 मिनिट मी हे फेटले. आणि आता एका वाटीमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये तुम्ही पाणी घ्या आणि त्यामध्ये यातलं थोडंसं बॅटर टाकून पहा. तर हे पाण्यावर जेव्हा तरंगेल तेव्हा आपलं बॅटर छान असं तयार झालं आहे समजायचं. तर आता आपण त्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेलं आलं टाकलं आहे, बारीक चिरलेली मिरची टाकल्यात 2-3, नंतर कढीपत्ता बारीक चिरला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी चमच्याने छान असं मिक्स केलं आहे. बघा आपलं हे बॅटर अशा प्रकारे तयार झालेलं आहे, अगदी स्मूथ छान असं. आता मी पॅनमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तर आता बघा आता ही पुढची टिप्स तुम्ही बघू शकताय. आता मी त्यात थोडंसं हे बॅटर टाकून पाहिलं आहे. बघा हलकं फुलकं हे भजीचा आकार झाला आहे, अगदी मस्त तळायला लागले. आता हे जे तेल आहे आपण जास्त तापवायचं नाही, जास्त थंडही नको आणि जास्तही तापवायचं नाही, अगदी मीडियम तापेल एवढंच तेल आपल्याला तापवायचं आहे. तर आता हे बघा आता हातावरती मी हातात पाण्यामध्ये हात बुडवला आहे आणि त्यावरती एक छोटासा गोळा घेतला आहे ह्या पिठाचा आणि हातावरच पसरवून घेतलं आहे आणि मध्ये आपण अंगठ्याच्या साहाय्याने होल करून घेतलं आहे आणि आता तेलामध्ये सोडलं आहे. तर बघा आता अशा पद्धतीने पहिला प्रकार आपला असा आहे. तर आता जवळपास मी 4 ते 5 प्रकारे आपण हे जे मेदूवडे आहेत ते कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पहिल्या प्रकाराने हातानेच हा मेदूवडा मी यामध्ये टाकलेला आहे. तर आता बघा आता मेदूवडे तळायचे कसे आपण. तर आता पहिल्यांदा तेल जे तापलेलं असतं आपण मेदूवडा टाकताना गॅस एकदम कमी करायचा आहे आणि मेदूवडा टाकल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती मेदूवडा तळून घ्यायचा आहे आणि अगदी हलका चॉकलेटी रंग येईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता दुसरा प्रकार म्हणजे बघा आता ही भाजीची पळी मी घेतलेली आहे, त्याच्या मागच्या बाजूने मी त्याला व्यवस्थित असं पाणी भरपूर लावून घेतलं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता तो पसरवून घेतला आहे, गोल आकार करून घ्यायचा आहे आणि मध्ये होल करून घेतलं आहे आणि आता या तेलामध्ये आपण आता हे सोडायचं आहे.
तर थोडंसं तेलामध्ये ही पळी बुडवायची आणि आपण ते आता बघा थोड्या वेळाने हे जे वडा आहे तो ते तेलामध्ये पडतो. थोडा वेळ लागतो पण छान असा पडला जातो. तर हा झाला आपला दुसरा प्रकार. तर त्याच पद्धतीने आपण आता हा वडा तळून घ्यायचा आहे. तर आता वडा त्यामध्ये टाकल्यानंतर मी गॅस मिडियम केलेला आहे आणि आता छान असा आपण हा गोल्डन रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही याच प्रकारे तुम्ही हलका ब्राऊन गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत जर तळले तर नंतर 10 मिनिटांनी तुम्ही सगळे पुन्हा तळू शकताय, म्हणजे नंतर पण ते कुरकुरीत होतात. तर आता बघा हा तिसरा प्रकार आपण बघू शकतोय की मी ही चहाची गाळणी घेतलेली आहे, स्टीलची गाळणी आहे, तुम्ही प्लॅस्टिकची घेऊ नका. तर स्टीलच्या गाळणीवरती पुन्हा आता हा हाताने आपण हा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा आणि व्यवस्थित असा आता हा आपण थोडासा प्लेन करून घ्यायचा आहे गोल आकारामध्ये, म्हणजे थापून घ्यायचा आहे आणि आता मध्ये त्याला होल करून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे पुन्हा आपण पळीने जसं सोडलं होता वडा तसाच पद्धतीने आता अशा या गाळणीवरचा सुद्धा वडा आपण तेलामध्ये सोडायचा आहे. तर आता हा वडा जो आहे तेलामध्ये पडायला थोडासा वेळ लागतो, पण छान गोल आकारात व्यवस्थित असा हातावर तेल न उडता हा आपला मेदूवडा छान असा त्यामध्ये सोडला जातो. तर अशाच पद्धतीने आपण आता तळून घ्यायचं. गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि छान गोल्डन रंगावर येईपर्यंत हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे. तर बघा आता छान असा तळला गेलेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. तर हे झाले 3 प्रकार आपले. आता चौथा प्रकार आपण बघूया. तुमच्याकडे जर असा चमचा असेल किंवा उलटणं असेल याच्यावर सुद्धा आपण मेदूवडा करू शकतो. तर आता चमच्यावर पण जमेल आणि उलटण्यावर पण जमेल. आपण आता उलटण्यावरती करूयात. तर उलटण्याला मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता पिठाचा छोटासा गोळा घेतला आहे. तर आता या उलटणं आपलं मोठं आहे त्यामुळे थोडासा मोठा जर घेतला तरी मोठा मेदूवडा आपण यावरती करू शकतो. तर आता मी असं मस्त थापून घेतलेलं आहे आणि मध्ये होल करून घेतलं आहे. तर तुम्ही बघा व्यवस्थित असं मोठा जर आपण आता याच्यावरती उलटण्यावरती जर केला तर मोठाही छान असा होऊ शकतो. आता याच पद्धतीने आपण आता तेलामध्ये सोडून घ्यायचं. तर थोडंसं टाकताना जरासं सावधगिरीने आपण त्यामध्ये टाका, कारण अंगावर तेल उडण्याची सुद्धा शक्यता असते. तर बघा आता हा जो मेदूवडा आहे आपण उलटण्यावर केलेला थोडासा मोठा झालेला आहे. तर तुम्हाला लहान मोठे कशा पद्धतीने तुम्ही करू शकताय त्यानुसार तुम्ही कोणतीही ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर बघा आता गोल्डन रंग आला आहे, आपण आता हे काढून घेऊया.
तर हे झाले 4 प्रकार आपले. आता पाचवा प्रकार आहे. ही वाटी घेतलेली आहे, खालनं प्लेन बुडाची वाटी घ्यायची, त्यालाही पाणी लावलेलं आहे मी. आता वाटीऐवजी तुम्ही फुलपात्रसुद्धा घेऊ शकता, कारण फुलपात्राचंसुद्धा खालून जे खालचं हे बुड असतं तर ते पण प्लेन असतं आणि शिवाय वर धरायला त्याला काट असतात. आपण आता हे वाटीवर करून बघूयात. तर त्याच पद्धतीने पाणी लावून आपण छोटा गोळा घेऊन थापून मध्ये होल करून घेतलेला आहे आणि आता ही वाटी आपण त्यावरती धरलेली आहे. तर आता हा वडा जो आहे त्यावेळेस सुटायला थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित असा सुटला जातो. तर वाटीऐवजी फुलपात्रसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे झाले बघा आपले 5 प्रकार. तर कोणत्याही पद्धतीने तुम्ही हा वडा करू शकताय. तर बघा अगदी मस्त आणि एकसारखे वडे होतात. तुम्हाला जो कोणता सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही हा मेदूवडा करू शकता. तर बघा आता एकदम 5 प्रकार जे आहेत आपले अगदी एकसारखे वडे झालेले आहेत, पण फक्त लहान आणि मोठे होतात. त्यानुसार तुम्ही कोणते असतील ते तुम्हाला आवडत असतील तसे करू शकता. तर आता मी त्याच्यातलाच एक प्रकार कोणताही वापरून आता हे वडे मी काढलेले आहेत. पॅनमध्ये बघा 4 वडे मी टाकलेत. 4पेक्षा तुम्ही जास्त करू नका, कारण आपण पहिला जेव्हा टाकतो, कारण हे वडे जे आहेत तेलात सुटायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे पुढचे वडे टाकेपर्यंत पहिला जो आहे तो थोडासा तेलामध्ये करपला जाईल किंवा दुसरे टाकेपर्यंत जे शेवटचा आहे तो कच्चा राहील. त्यामुळे आणि जे तेलाचं तापमान आहे, आपण वडे टाकतो त्यावेळेस तापमान कमी होतं, तेल थंड होतं, त्यामुळे वडे चांगले तळले जात नाहीत. त्यामुळे 4पेक्षा जास्त टाकू नका. आणि तेल जर तुमचं जास्त, कढई मोठी असेल तर तुम्ही मग त्यापेक्षाही जास्त वडे तळू शकताय. तर मी 4 वडे घेतलेले आहेत तळून बघा, तर किती छान एकसारखे मस्त झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचे मेदूवडेसुद्धा अगदी छान होतील. तर बघा आता 4-4च्या बॅचने मी हे वडे तळलेले आहेत आणि आपले हे जे वडे आहेत अगदी मस्त झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय सगळे वडे मी केलेत. तर आता ह्या वड्याबरोबर आपण नारळाची चटणी किंवा सांबर, तर सांबरचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे यापूर्वी, तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकताय. तर बघा वरून अगदी छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा आपला हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त मध्ये जाळी पडलेली आहे याला आणि अगदी स्मूथ मऊ असा मध्ये आणि वरून कुरकुरीत असा हा वडा झाला आहे, अगदी टेस्टी. आणि तुम्ही नुसते मिरची जरी तळून खाल्ली किंवा नुसता जरी हा वडा खाल्ला तरीसुद्धा खूप टेस्टी लागतो. नक्की तुम्ही असा हा वडा करून पहा आणि कसा झाला मला कमेंट करून पण सांगा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आपले हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर बघा, आता आपण हे सांबर आपण अगोदरच तयार केलेलं होतं, तर सांबरचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. तर हे जे वडे आहेत सांबरबरोबर अतिशय टेस्टी लागतात, अगदी हॉटेलसारखे आपले वडे चांगले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.